आहे, त्यांचं सुद्धा इथे स्वागत झालं पाहिजे. त्यांचं स्वागत सागर सागर गावंडे रमेश महाराज यांनी आमच्या आमंत्रणाला मान देऊन ते इथे आलेले आहेत. या कार्यक्रमाचा आणि समस्त या परिसरातील एनडी खैरी, कळाशी, विचोरा, फिलोरी, सामदा, माहुली, धांडे, त्यानंतर सायत, भातकुली, गंगादेवी, चाकूर, निंबा, परलाम, गणोरी, कवठा, बहाडे, लोणटेक, मलकापूर, इकडे हिवरा, शेलूबाजार, लोणसना, बोरटा, खापरवाडा, गुंजवाडा, मूर्तिजापूर, हिरपूर, बोरटा या सर्व या कार्यक्रमामध्ये यांनी इथे सहकार्य केलं, त्यांचे सर्वांचे मी इथे आभार व्यक्त करतो. तसेच आपल्याला हा हॉल आणि ही जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल या मुदगलेश्वर संस्थानचे विश्वस्त मंडळ हरिभाऊ आणि त्यांचे सहकारी यांचे सुद्धा मी इथे आभार व्यक्त करतो. तसेच आम्हाला इथे या साऊंड सिस्टीम आणि बिछायत यांची सेवा पुरवल्याबद्दल श्री काळे यांचे आभार व्यक्त करतो. आणि सर्वात शेवटी माझे देवभाऊ,
चौऱ्याऐंशी गावाचा जो मेळ जमून आणला ते आमचे गुरु समान असणारे प्रकाश गुरुजी यांचं स्वागत अशोक भाऊ कात्रे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वात शेवटी माझ्या गावचे केलं व देतात माझ्या, यांनी एवढं मला वर उठून ठेवलं आहे की त्यांना कोणतेही काम सांगा, कुठेही बोलावा, हाताला हात देतात, जीवाला जीव देतात. त्यांचे मी इथे आभार व्यक्त करतो आणि शाहूराव महाराजांना इथे कीर्तनाकरता आमंत्रित करतो.
करीतो सुमरन हरी रातरन धीर गणराज महाराज भाव प्रसन्न गणराज महाराज भाव प्रसन्न आम्ही करीतो सुमरन हरी रातरन धीर राज महाराज गणराज महाराज भाव प्रसन्न गणराज महाराज भाव प्रसन्न आम्ही करीतो सुमरन हरी रातरन दिन करीतो सुमरन हरी रातरन दिन.
ओ करीतो सुमरन हरी रातरन दीन, करीतो सुमरन हरी रातरन दीन. आ गणराज महाराज भाव साये, गणराज महाराज भाव साये, अरज आता या लेकराची आहे, अरज आता या लेकराची आहे. गणराज महाराज भाव साये, गणराज महाराज भाव साये. की जय,
अवधूत भगवान
की जय,
परमपूज्य कृष्णाजी महाराज
की जय,
मुद्गलेश्वर महाराज
की जय,
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, वैराग्य मूर्ती गाडगे बाबा महाराज की जय. तूच करता तूच करता तू करविता, तूच करता तू करविता, तू सर्वाच्या बुद्धी घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी आधी, घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी आधी, तूच करता तू करविता, तू सर्वाच्या बुद्धी, देवा तू सर्वाच्या बुद्धी, घटोघटी तूच भरला,
तू सर्वाच्या आधी आधी, घटोघटी तू भरला, तू सर्वाच्या आधी आधी.
हे तूच करता तू करविता, तू सर्वाच्या बुद्धी, तू सर्वाच्या बुद्धी, घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी आधी, घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी.
तू करविता तू सर्वाच्या बुद्धी, देवा तू सर्वाच्या बुद्धी, घटोघटी तू भरला, तू सर्वाच्या आधी आधी, घटोघटी तू भरला, तू सर्वाच्या आधी आधी.
ए घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी आधी,
तू भरला, तू सर्वाच्या आधी आधी,
घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी आधी,
घटोघटी तू भरला, तू सर्वाच्या आधी आधी,
घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी आधी,
घटोघटी तू भरला, तू सर्वाच्या आधी आधी.
ओ तूच करता तू करविता, तू सर्वाच्या बुद्धी, देवा तू सर्वाच्या बुद्धी, घटोघटी तूच भरला, तू सर्वाच्या आधी आधी.
घटोघटी तूच भरला तू सर्वाच्या आधी आधी.
तू करता तू करविता तू सर्वाच्या बुद्धी, देवा तू सर्वाच्या बुद्धी, घटोघटी तूच भरला तू सर्वाच्या आधी आधी. एक एक विठाबाई,
एक एक विठाबाई,
एक एक विठाबाई,
माझे पंढरीचे आई, एक एक विठाबाई, पंढरीचे आई, एक एक विठाबाई.
माझे पंढरीचे आई एक एक विठाबाई, पंढरीचे आई एक एक विठाबाई.
माझे पंढरीचे आई, एक एक विठाबाई, पंढरीचे आई, एक एक विठाबाई, आई एक विठाबाई, सावंगाचे आई, एक एक विठाबाई.
माझे सावंगाचे आई एक एक विठाबाई, सावंगाचे आई एक एक विठाबाई.
माझे सावंग्याचे आई, एक एक विठाबाई, आई सावंग्याचे आई, एक एक विठाबाई.
माझे सावंगाचे आई एक एक विठाबाई, सावंगाचे आई एक एक विठाबाई.
एक एक विठाबाई, माझे डंका वाजे हो वाजे डंका वाजे हो वाजे.
एक एक आले बाळपुरचे राजे माय बाप माझे डंका वाजे वाजे डंका वाजे वाजे.
आले सावंगपुरचे राजे मुजरे माझे डंका वाजे हो वाजे डंका वाजे हो वाजे.
आले सावंगपुरचे राजे मुजरे माझे डंका वाजे वाजे डंका.
केले काज पांडवाचे, अहो अंग केले काज पांडवाचे.
अंग केले काज पांडवाचे, अंग केले काज पांडवाचे,
अंग केले काज पांडवाचे, अहो अंग केले काज पांडवाचे.
अंग केले काज पांडवाचे, अंग केले काज पांडवाचे.
हे पांडवाचा सखा वनात राखण,
पांडवाचा सखा वनात राखण,
पांडवाचा सखा वनात राखण,
पांडवाचा सखा वनात राखण,
वनात राखण, वनात राखण,
वनात राखण, वनात राखण.
अन पुरविले अन्न ऋषी सरा, अहो पुरविले अन्न ऋषी सरा. महाराजाय अवधूता, महाराजाय अवधूता,
महाराजाय अवधूता, महाराजाय अवधूता,
महाराजाय अवधूता,
महाराजाय अवधूता,
महाराजाय अवधूता, महाराजाय अवधूता, महाराजा अवधूता, महाराजाय अवधूता, महाराजाय अवधूता.
कृष्ण महाराज गोकुळी अवतार, कृष्ण महाराज
अंग केले काज पांडवारे, अंग केले काज पांडवारे, पांडवाचा सखा वनात राखन, पांडवाचा सखा वनात राखन, पुरविले अन्न ऋषी सरा, पुरविले अन्न ऋषी सरा. आसराच्या बसल्या पंगती, ऋषी आसराच्या बसल्या पंगती, भोजन वाढती देवांग, भोजन वाढती देवांग. आदिगणा भाराय कुटी आदिगण राया, आदिगण राया येऊन करा बाळावर दया. आदिगण भरले पोटी सांगते सत्पुरतेच्या गोष्टी, आदिगण भरले अंगी धन्याचे बोलणे चौरंगी, आदिगण भरले देही धन्याचे बोलणे चौताळी. नमन माझे हंस वाहिनी वाघवरते विलासिनी, कीर्तन करावे आणि.
रूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्य सावंग्याच्या कृष्णाजीला, स्फूर्ती द्यावी कीर्तन करावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जन आणि योगी मुनिजना, सकळ श्रोतया साधू जना. नमन माझे साष्टांगी जयाचे केलिया स्मरण, होय सकळ सिद्धीचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री सद्गुरूचे ते नमस्कारुनी आता. गोकुळी अवतार कृष्ण महाराज, अंग केले काज पांडवाचे, पांडवाचा सखावनाथ राखण, पुरविले अन्न ऋषी सरा, ऋषी आसराच्या बसल्या पंगती, भोजन वाढती देव अंग, भोजन वाढती देव अंग. अवधूता करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची. अवधूता करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची. अवधूता करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची. अवधूता करू प्रथम नमन, चरण संताची. अवधूता करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची. अवधूता करू प्रथम नमन, हो दुसरे चरण संताची. अवधूता करू प्रथम नमन, चरण संताची. अवधूता करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, कृष्णाजी सद्गुरुदास पुन्हा, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, कृष्णाजी सद्गुरुदास पुन्हा, कृपादाने कथेचा विस्तारू, सद्गुरुदास पुन्हा, कृपादाने कथेचा विस्तारू, कृष्णाजी सद्गुरुदास पुन्हा. अवधूता करू तर देवाला करायचा असतो आणि दुसरा नमस्कार हा संतांना करायचा असतो. ते कोणतेही शुभ कार्य असो. हे आजचं या फार मोठं पावन तीर्थ या ऋणमोचन क्षेत्रामध्ये सात दिवसाचा फार मोठा या ठिकाणी एक अवधूत नाम ज्ञान कथेचा कथा या रूपानं ज्ञानरूपी कथा सामान्य जीवाला कळण्याकरता. बरं, आता कसं आहे, ज्ञान कळणं हे ज्ञान म्हणजे सोपं नाही, आणि त्यातल्या त्या चतुर्पती ज्ञान म्हटलं कधी विषय थोडस अवघड व्हाय. साधं भजनच तर लोकांना समजत नाही, काय म्हणते का काय म्हणते बा आपल्याला काही समजत नाही. बरोबर आहे. मला सांगा, आपण जेवण करायला बसलो, हा? काय खाऊन राहिलो काय पिऊन राहिलो याचं जर आपल्याला ज्ञान नसेल त्या जेवणात काही मजा वाटते का? नाही. गुलाबजामू आहे, कलाकंद आहे, हा? आणि ते गुलाबजामू वांग्याच्या भाजीत टाकून जर आपण खाऊन राहिलो असं, कढीत टाकून जर खाऊन राहिलो तर काही त्याचं विशेष महत्व वाटणार? लक्षात ठेवा, जशी साधी जिलेबी आणि पाकातून काढलेली जिलेबी अशासारखं आहे भजन. भजन करणारे पुष्कळ लोक आहे, देवाचं भजन करणारे लोक जगात नाही अशातला भाग नाही. पुष्कळशे लोक देवाचं भजन कर करून राहिले. पण हे लक्षात ठेवा, देवाच्या भजनानं काय व्हावं लागते? वेड व्हावं लागते. वेड वेड म्हणजे पागल व्हावं लागते. पागल जमते काय? हा? संसारासाठी माणूस पागल झाला. प्रत्येक माणूस संसारासाठी पागल झाला. जन तरी देखे गुंतले प्रपंची, स्मरण ते त्याचे त्याशी नाही. व्यसनापायी माणूस पागल. पागल कोण कोण झालं? हा? कोण कोण पागल झालं? पागल मीराबाई झाली. मीराबाई
झाली.
वेळ पाहता या मीरेचे राजवैभव सोडून नाचे, अमृत केले विषयाचे कृष्ण कृष्ण. मीराबाई पागल झाली. मीराबाई पागल
झाली.
हा. तुकोबा पागल झाला. तुकोबा पागल हा.
झाला.
तुकोबा पागल झाला, लक्षात ठेवला. हा. अनेक संत पागल झाले. ज्याने जे पागल झाले त्याला देव भेटला, त्याला देव
भेटला.
वेळा पिसा झाला तुका, हाती घेऊन विठ्ठल फुका, जन्म मरणाच्या चुकवल्या खेपा, विठ्ठल विठ्ठल. पागल झाला तुको तुकोबा, लक्षात ठेवला. कृष्णाजी महाराज पागल झाले. कृष्णाजी महाराज पागल हा.
झाले.
आणि काय म्हटलं कृष्णाजी महाराजांना? कोणाच्या नामानं पागल झाला? ज्याला आपण आधिपुरुष म्हणतो, देवाधिदेव म्हणतो, त्याला भैस म्हटल्या गेलाय, त्याला अवधूत म्हटल्या गेलाय. आणि त्या अवधूताच्या त्या भैसाच्या नावानं पागल झाला. कोणाच्या नावानं पागल झाला?
भैसाच्या पिछे झालो भैसा नामी, पिछे झालो भैसा नामी,
किसे झाला?
काय करणार आहे आमचं कोणी का? तर याचं कारण एकच लक्षात ठेवा. धनी वस्तू खासी या रायाची काय नाही भंगार जरावर, काय नाही भंगार जरावर. वस्तू खासी या रायाची काय नाही. म्हैस आहे, म्हैस लक्षात ठेवा. या देहीचा मालक कोण आहे?
भई
म्हैस आहे, म्हैस. त्याला त्यालाच अवधूतही म्हटलं. त्याला काय म्हटलं?
अवधूत
अवधूत त्यालाच म्हटलं. मग अवधूत जर तो आहे तर मग निर्माण करणारा, देहले निर्माण करणारा तर ब्रह्मदेव आहे. कोण आहे?
ब्रह्मदेव.
उत्पत्ती केली शे ब्रह्मान साचा सतवला निर्गुण, पुढची किल्ली नाही मान माझे लहानपण. मग याने कोण केला? हा? ब्रह्मदेवाने केला. कोण केला?
ब्रह्मदेवान
उत्पत्ती करण्याचं कार्य ब्रह्मदेवाच्या इकडे आहे, विष्णूच्या इकडे पालन पोषणाची जबाबदारी आहे आणि शंकराच्या इकडे संहार करण्याचं कार्य आहे. अशा ड्युट्या लागल्या देवाचे. काय लागल्या?
ड्युट्या.
ड्युट्या लागल्या, पण मात्र देव नव्हे.
देव नोय
देव होय, पण देवाचाही कोणी देव आहे अधिक वरचा. तो वरचा देव म्हणजे भैस होय. वरचा देव म्हणजे काय?
भई
देव आहे. ब्रह्म विष्णू शंकर देव होय पण बरोबर आहे, पण या याच्याही वरचा चौथा भैस हा होय. भैस कोण होय? हा वरचा होय, लक्षात ठेवा, मालक होय. आणि हे होय दिवाणजी. हे काय होय?
दिवाणजी.
दिवाणजी होय, दिवाणजी. मग आपण हे शरीर जे निर्माण झालं हे कोण केलं? ब्रह्मदेवाने केलं. कोण केलं?
ब्रह्मदेवान.
पण मटेरियल पुरवलं कोण? त्या अवधूतानं पुरवलं. कोण पुरवलं?
अवधूतान.
हा, आज ब्रह्मदेव म्हणजे स्वयंपाकी आहे. स्वयंपाकी काही मटेरियल आपल्या घरून आणत नाही, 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 नाही आणत नाही.
नाही.
लक्षात ठेवता, तो मालक असते आणणारा पुरवणारा मटेरियल. अवधूत कीर्ती थोर याईन बनवलं शरीर. त्या अवधूत कीर्ती थोर याईन बनवलं बनवलं म्हणजे मटेरियल पुरवलं.
शरीर
मटेरियल पुरवलं.
पुरवलं.
पण मात्र परिस्थिती काय? कोण केले हात बा, कोण केले पाय, कोण केले हात बा, कोण केले पाय, कोण म्हणाविता बाप माय, अहो कोण म्हणाविता बाप माय.